फक्त निधी लाटण्यासाठी महापालिका दिशाभूल करतंय का? सोलापूर महापालिकेतर्फे सध्या शहरातील मुख्य चौकात विशेष स्वच्छता मोहीम राबवण्यात येत आहे. ही स्वच्छता मोहीम म्हणजे महापालिकेचा केवळ दिखाऊपणा आहे. पुढील काही दिवसात केंद्रीय पथक शहराच्या सर्वेक्षणासाठी येणार असल्याच्या धास्तीमुळे ही स्वच्छता मोहीम राबविण्यात येत असल्याचे मत शहरवासियांसह लोकप्रतिनिधी व्यक्त करीत आहेत. महापालिकेने शहर स्वच्छतेबाबत सुरू केलेल्या मोहिमेत तीनशे पासष्ट दिवस सातत्य ठेवले पाहिजे, अशी अपेक्षा सर्व स्तरातून व्यक्त होत आहे. महापालिकेने स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत विशेष स्वच्छता मोहिमेद्वारे शहरातील मुख्य चौकांची व दुभाजकांची स्वच्छता करण्याचे काम दोन डिसेंबरपासून सुरू केले आहे. यामध्ये शहरवासियांसह सामाजिक संस्थांनी देखील सहभागी होण्याचे आवाहन महापालिकेने करत स्वच्छतेस सुरुवात केली आहे. मात्र येत्या काही दिवसात या अभियानाद्वारे शहरात केलेल्या स्वच्छतेचे सर्वेक्षण केंद्र सरकारचे पथक करणार आहे. केंद्रीय पथकाच्या समाधानकारक अहवालानंतरच महापालिकेला निधी मिळणार असल्याने ही स्वच्छता मोहीम राबवण्यात येत आहे, अशी चर्चा सोलापूरकरांमध्ये आहे. त्यामुळे महापालिका शहराच्या मुख्य चौकांमध्ये करत असलेल्या स्वच्छतेला शहरवासियांमधून निव्वळ दिखावा असल्याची भावना व्यक्त करण्यात येत आहे. शहरातील स्वच्छतेची खरी गरज असलेल्या चौकांची स्वच्छता न करिता महापालिका केवळ सोयीच्या चौकांमध्ये स्वच्छता करत असल्याचाही नागरिकांचा आरोप आहे. महापालिकेने शहरात राबवलेली ही मोहीम म्हणजे निव्वळ दिशाभूल आहे. केवळ पंधरा दिवस स्वच्छता करून निधी लाटण्याचे काम महापालिका करीत आहे. शहराची व्यवस्था पाहिल्यास स्वच्छतेचे प्रमाण व महापालिकेचा खरेपणा उघड होईल. वर्षभर स्वच्छता करण्याची महापालिकेची मानसिकता हवी. स्वच्छ वायू उपक्रमाअंतर्गत तयार केलेले रस्ते सहा महिन्यात खराब झाल्याने पुन्हा त्या रस्त्यांवर धूळ वाढली आहे.